वरुडतोफा येथे प्रजासत्ताक दिन मोठ्या उत्साहात साजरा. रिसोड तालुक्यातील जिल्हा परिषद शाळा वरुड तोफा येथे मोठ्या उत्साहात प्रजासत्ताक दिन साजरा. शाळेचे मुख्याध्यापक ब्रह्मानंद वानखेडे व सहशिक्षक शंकर बोरकर यांच्या मार्गदर्शनात जिल्हा परिषद शाळेमध्ये विविध कार्यक्रम आयोजित करत भाषण स्पर्धा, सांस्कृतिक कार्यक्रम स्पर्धा व शालेय उपक्रम प्रजासत्ताक दिनानिमित्त शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष, उपाध्यक्ष व सर्व समिती सदस्य, ग्रामपंचायत सदस्य, आशा वर्कर, अंगणवाडी का अंगणवाडी मदतनीस व गावातील समस्त मंडळी हे कार्यक्रमासाठी उपस्थित होते. या शाळेतील शिक्षक नेहमीच चर्चेत असतात. शाळेचा वृंदावन करण्यात त्यांचा मोठा सहभाग आहे. बोरकर सर यांनी तर विद्यार्थी आमचे लाडके जादूगार सर म्हणूनच ओळखतात, कारण नेहमीच काहीतरी नवनवीन उपक्रम राबवत असतात. आज प्रजा प्रजासत्ताक दिनानिमित्त त्यांनी चक्क चोवीस ताशी घड्याळ, दिशा कालचक्र व जादूची पेटी असे सर्व गावकऱ्यांसमोर प्रत्यक्ष उपक्रम विद्यार्थ्यांना दाखविले. यावेळी गावातील सर्व मंडळी उपस्थित होती. आपण पाहत आहात इंडियन न्यूज ट्वेंटी फोरसाठी वृत्तनिवेदक विजय शिवगजेसह वाशिम व रिसोड तालुका प्रतिनिधी नारायणराव आरु पाटील.
रोग्याला रोग्याला बरोबर आहे ना, डॉक्टर आला ना, ते तुला उलटी टाकली होती चिठ्ठी. ही संख्या अंकामध्ये कशी लिहितात? ही संख्या अंकामध्ये कशी लिहितात दाखवता येईल आता. कशी लिहितात दाखव. आला ना?
कम्प्यूटर के सरी काय हो, कंप्यूटर की फ्रेंड है ना वो.
ऐसा ना हाँ ऐसा हाँ ऐसा.
हो ना, तो ऐसे डाले कि कंप्यूटर की फ्रेंड कैसे आती, अपन ने ऐसे डाले कि वो फ्रेंड और
घ्या प्रवीण भाऊ. चुकीचा पर्याय शोधा. पाच अधिक पाच, सहा अधिक चार, सात अधिक तीन, आठ अधिक तीन.
फ्रेंड जैसी निकलती वैसा है ना.
हा, चुकीचा पर्याय शोधायचा. चुकीचा पर्याय शोधा तुम्ही.
हा, तुम्ही सांगा ना.
चुकीचा पर्याय शोधा. पाच अधिक पाच, सहा अधिक चार, सात अधिक तीन, आठ अधिक तीन.
जादू दिख रही नहीं.
चुकीचा तुम्ही तुमच्या मनात तर माहित झालं ना तुम्हाला आता?
हो हो पाय.
हम्म. ओ.
पाच चार क्रमांक आला का? चार क्रमांकात उत्तर होतं का?
हो, चारवर तेच बरोबर, चार क्रमांकावर.
आलं ना?
हो.